नमस्कार मित्रांनो, केशवराज केसरी नुकतंच पार पडलेल्या मैदानात एक नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे, टायगर आणि राया. बघा मित्रांनो, एक दुसरा वासरू घेऊन अं, एक नंबर करण्याचं धाडस अं, खूप मोठी गोष्ट आहे. ड्रायव्हर, सुट्टी मेकर व सर्व मित्र परिवार सोबत आहे आपल्या. नमस्कार दादा,
नमस्कार.
काय कसं झालं होतं नियोजन आजचं?
हे नियोजन काल या टायमाला झालता संध्याकाळी.
एवढ्या गडबडीत नियोजन आणि एक नंबरचा मान मिळाला, कसं वाटतंय?
आणि माग मागच्या मैदानाला बी तिकडं सलबतपूरला या गाडीनं गुलाल केलता,
आनंद आहे.
हा,
पाच नंबर केला होता तेव्हा.
पाच नंबर केला होता. आणि काल आमचे काही जमलं नाही तिकडं बैलांचं तालमेल.
काल एक एक फेरे पळालेले दोघं ते.
बघा मित्रांनो, काल एक एक फेरे पळून आज तीन फेरे पळून आणि बैलाची धमक दाखवायचं विषय दाखवायचं म्हणजे ते बघा, बैलांनी इथं पण एक गुडघ्याचा इतका खड्डा केलेला आहे आणि इथं पण बघू शकता एक गुडघ्या इतका खड्डा केलेला आहे. अं, रफिक भाई, आज टायगर आपल्या दावणीला असायला किती दिवस आहे, किती दिवस झाले?
द- बैल चार महिन्यापासून आपल्याकडे आहे.
एवढ्या ताकदीचं काय विशेष कारण सांगता येईल हो?
सगळं देवाचंच आहे, त्याला काय आपलं जे साधारण आहे त्याला ते खुराक पाणी समजा आपला चारा, दूध, अंडे वगैरे.
पण अं, साधारणतः आपण बैल बघतो, बरीचशी बैल की आज तीन फेरे पळाल्याच्या नंतर एवढं राग बैलाला नसतो, याला खूप जास्त राग आहे.
तो बी तीन फेऱ्याच्या मैदानात एक वर्षच होतो झाला त्याला येऊन, पण शंकरपटात त्याचा रेकॉर्ड आहे सात पल्ले आठ पल्ले पळाचा. आता पाच सहा दिवस झाले तेव्हा सहा फेरे आणले त्याला एकाच मैदानात शंकरपटात.
काय विशेष अं, सांगता येईल या बैलात वेगळंपणाचं? आज बरीचशी
प्रत्येक फेऱ्याला त्याला गती वेगळी लागते, गटाला वेगळं, सेमीला वेगळं, फायनलला वेगळं. आता सेमी पब्लिकने काढली त्यानं पुरी.
बघू शकता मित्रांनो, अजून पण तेवढीच रग आहे बैलात. आज एक वर्षापासून टायगर आपल्या दावणीला आहे, किती गुलाल झालेत?
गुलाल काही ध्यानात नाही माझ्या, गुलाल भरपूर गुलाल झाले. ज्या मैदानात जाईन त्या मैदानात गुलालात राहतो.
आज एक नंबरचा मानकरी झाला, कसं वाटतंय?
मैदानात चांगला आनंद वाटतो.
आनंद आहे. पण एक अं, दुसरा वासरू ओपनच्या मैदानात पळवण्याला पळवायला खूप मोठं धाडस लागतं, अं, सोपी गोष्ट नाही.
मला अंदाज होता का ही गाडी गुलालात राहणार आहे, कारण की दोघाला पण शिस्त आहे, एकमेकाच्या अंगावर जात नाही, काही नाही.
हा, आज दुसरं मैदान आहे आणि तिन्ही फेरे गाडी तुम्हीच पळवली, काय कशी गती होती, काय शिस्त होती आज गाडीला?
हो, म्हणजे असं काही वाटतच नाही त्यांचं काही हे बैल त्याच्या बोकांडी जाईन, तो बैल त्याच्या अंगावर येईन, असं काहीच नाही. शिस्तबद्ध पळाले ते पोरं तिन्ही फेरे. आणि म्हणजे आमचे जे सुट्टी मेकर आहे,
हा
मी त्या चंदन चव्हाण, मुनीर पटेल, म्हणजे यांना रात्रीच बोललो होतो मी का आपला हे पायरा झाला, सुट्टी मेकर मला तुम्ही पाहिजे.
चंदन चव्हाण.
हे तर समजा रात्रीच यांना सकाळी सांगितलं की आपल्याला ही गाडी सोडणं आहे, तुम्ही दुसऱ्या गाड्यांना काही हा म्हणू नका.
हा, बघा मित्रांनो,
चंदन सुट चव्हाणनी सुट्टी मेकरना बी सांगितलं होतं की गाडी शंभर टक्के गुलालात राहणार म्हणे, चांगलं नियोजन केलं म्हणे.
आज अं, एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबरचा मानकरी होणं सोपी गोष्ट नाही. आणि कालच एक एक फेरे पळालेत आणि आज परत अं, तीन फेरे पळणं, अं, काल एक फेरे पळून सुद्धा आजच्या मैदानाचं नियोजन करणं हे धाडसीचं काम होतं.
हो हो. धाडसीचं म्हणजे आमचे मित्र आहे अरुण हरणे पोखरीचे, ते म्हणे आपण उद्याच्या मैदानाला टोकन टाकून दिले म्हणे.
हा
म्हणलं कोणामध्ये, तुम्ही टोकन आलं म्हणे तुम्हाला मोबाईलला पाहून घ्या.
हा.
मग मी त्यांना फोन पण नाही केला, मोबाईलवरच रिप्लाय दिला.
हा
ओके म्हणलं, thank you, चालन म्हणलं, करून टाकू. मग चंदन चव्हाणला फोन लावला, ते म्हणे चालन म्हणे, चांगलं नियोजन घेतलं म्हणे, ही गाडी गुलाला ट्रेन म्हणते.
हा. अं, चंदनभाई, आज एवढा रागीट बैल, एवढा ताकदवर बलाढ्य बैल आज धरणं ही काय सोपी गोष्ट नाही.
हो.
अं, कसं असतं हो सगळं सुट्टीचं नियोजन?
तो माझ्या हातात शांत उभा राहतो आणि फार रागीट बैल आहे, चप्पल खूप आहे.
हा. काय सांगता येईल टायगर बद्दल?
टायगर सारखा बैल नाही, जाईल तिथं गुलाल.
आपल्या नियोजनात पळतोय तेव्हापासून किती गुलाल सांगता येईल?
आतापर्यंत पूर्ण गुलाल आपल्या हातात आहे.
कालच्या मैदानाला सुट्टी मेकर नव्हते, नियोजन हुकला आमचं काल.
काल मी नव्हतो फक्त थोडं नियोजन कमी.
<laughs> एक अं, नशिबाचा भाग सांगता येईल. म- मित्रांनो, गावाचं मैदान आणि गाडी योगायोग फॉल झाली, नाही राहिली, पण अं, त्याची कसर आज टायगरनी काढली वाटतं.
हो.
<laughs> कालचा राग आज मैदानावर दाखवला. आणि मित्रांनो, सोबतच आहे राया, एक अं, नावासारखंच अं, स्वरूप आणि अं, मालकाच्या नावासाठी पळाला आज. मागे एकदा पळाला टायगर मध्ये तेव्हा सुद्धा गुलाल होता आणि आज सुद्धा गुलाल. अं, नमस्कार दादा, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
मी संभाजीनगरमध्ये पिसादेवीचा राहायला आहे. अमर रमेश पाळले नाव आहे माझं. आणि राया बैल जो आहे, आमचे मित्र हा गणेश राठोड, त्यांचे वडील आणि आम्ही दोघं जण हा बैल सांभाळतो.
हा.
बैल त्यांच्याकडेच असतो. मी नियोजन वगैरे बघतो, सांभाळायला, खायला प्यायला सगळं तेच करतात. म्हणजे बैलाची काळजी वगैरे तेच घेतात सगळी. मी मैदान वगैरे फक्त याचंच बघतो.
काय सांगता येईल हो रायाबद्दल?
राया आता तुम्ही पण चालवलेला आहे, तुम्हाला माहित आहे.
हो.
पण आता नशिबाचा भाग, आम्हाला जोडी लागत नव्हत्या. आम्ही खूप संघर्ष केला, म्हणजे भरपूर जणांना फोन केले. आणि काल आता रफिक भाऊला पण जरा आग लागलेली होती आणि आम्हाला पण चांगला बैल लावून पण आग लागली काल.
हा. हा.
त्यांना फोन केला तिथून निघल्यावर मी मैदानावर, म्हणलं मी अरुण हरणेला फोन केला, म्हणलं तात्या आमचं नियोजन करून द्या. त्यांनी झालं म्हणे, तुम्ही आज समजून घ्या. मी सांगितलं त्यांना. आणि काल आम्ही पाच वाजेला घरी आलो, संध्याकाळी पावत्या टाकल्या, सकाळी इथं नऊ वाजेला येऊन, आणि आम्हाला शंभर टक्के माहिती होतं की गुलाल होईल म्हणून.
कारण बैल गटाला आम्हाला थोडी असती धाकधूक, पण सेमी आणि फायनलला बैल हा शंभर टक्के तोंड काढूनच पळतो.
हा. आज टायगर सारखा एवढा बलाढ्य ताकदीचा बैल अं, आपल्या दुसावासरात अं, अं, पळवतोय, हे धाडसीचं काम आहे. आज एवढे मोठं धाडस अं, सहजासहजी करत नाही, पण अं, राया पण तशा ताकदीचा ठेवलाय. एवढ्या अं, चांगल्या शरीरयष्टी ठेवण्याच्या मागे काय विशेष खुराकाचं अं, हे आहे, भर आहे?
विशेष म्हणजे आमच्या मित्राच्या आई पण ते खूप लक्ष देतात बैलाकडं. ते स्वतः वाड्यामध्ये सगळं बघतात, खिलाई वगैरे. आणि सगळ्यात मेन म्हणजे आमचे ते असद भाई आहे पठाण, बैलाचे सगळं नियोजन त्यांच्याकडे ठेवलेलं आहे.
हो.
आम्हाला बैल माहीत पण नसतो मैदानावर जाईसपर्यंत, सगळं सुट्टी पण ते करतात. आणि ते राहिलेले अभिषेक पळसकर आहे आमचे ड्रायव्हर आहे, ते पण बैलाचं सगळं ते पण बघतात.
हो.
आणि त्यांनीच आतापर्यंत बैलाला इथपर्यंत आणलं, अभिषेक भाईमुळे बैल इथपर्यंत आलाय. कारण फेऱ्याचं त्याचं हे सगळं नियोजन तोच बघतो.
किती गुलाल झाले टाय- रायाचे?
गुलाल आता सांगायचं झालं तर टायगर मध्येच हा दुसरा गुलाल आहे आणि तो पण फायनलचा एक नंबरचा. सलबतपूरला पाच नंबर केला.
हा.
त्याच्यानंतर मग आमचं बॅड लक, आम्हाला बैल लागले नाही म्हणा, नाही तर मग आमचं नशीब लागले तर. आणि सेमीला आमची जे संघ माझे बैल होते ते सेमीला कुदून घ्यायचे रायामध्ये. मी जेवढे पण बैल लावले ते सेमी निघत नव्हता. आणि त्याच्यानंतर आता काल पण आम्ही गेलो, काल पण आमची गाठाला गाडी मार खाल्ला, दोन्ही बैल चांगले पळाले. पण मग काल भैयाला म्हटलं आता काहीतरी करावं लागेल आपल्याला, पहिले जोड हाणावीच लागेल एक वेळेस.
हा.
ते पण हा म्हणले आणि त्यांनी दाखवून दिलं. आणि तशी भाद्रा मारुतीची खूप कृपा आहे आमच्यावर. आम्ही त्यांचं नाव लावून गाडी चालवतो आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय मी बैल मैदानात आणत नाही.
आणि आज अं, एवढा मोठा गुलाल, आज आनंद खूप आहे.
हा जो आनंद म्हणजे वेगळाच आनंद आहे हा. आमची इच्छा तर फक्त गाडी फायनलला राहो एवढीच इच्छा होती, पण त्यांनी आज नंबर करून दिला.
बघा मित्रांनो, काय एक जेमतेम अपेक्षा प्रत्येक मालकाची असते की गुलाल व्हावा आणि एक नंबर होणं ही मोठी गोष्ट आहे. आज एक नंबरचा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. आणि काय सांगता येईल टायगर बद्दल? आज सलग दोन मैदानात अं, तुमच्या अं, बैलात पळाला आणि दोन्ही गुलाल टायगर मध्ये पळून भेटला.
टायगर म्हणजे शिस्त, खूप शिस्त आहे. दोन्ही त्यांची गाडी थोडी पण हालत नाही. गाडी बुडातून शेंड्यापर्यंत एकच यानं चालती. दोघं शिस्तीचे, हा लोटत नाही तो पण लोटत नाही. त्याच्यामुळं आज जेवढे पण आम्ही निकाल घेतले हे सगळे सुट्टे निकाल घेतले. त्या दिवशी पण आम्ही झाला समजून घ्या पाचवा नंबर झाला, तो पण खूप झाला होता आमच्यासाठी.
हा.
आमची तर तेव्हा अपेक्षा पण नव्हती, पण तेव्हा पण नंबर आला नाही. आज तर एक नंबर.
हा, त्या मैदानावर आम्हाला काय आलं, फायनलला त्याची ननखूर निघली, सेमीला निघली आणि मग फायनलला आम्हाला आता म्हणलं आता जसं आपलं देव करो तसं हो, जे नंबर लागेल तो आपला फायनल आहेच म्हणलं आता आपल्याला.
अच्छा, आज सेमीला पळून आली गा- गाडी, सेमी पास झाली, वाटलं होतं का पहिला होईल म्हणून?
पहिला तर माझ्या तर डोक्यात पण नव्हता.
हो, आमचे ते नियोजन जे करते अरुण तात्या, ते म्हणे तुम्ही एक नंबर करणार आहे म्हणे, त्यांनी सांगितलं एक नंबर करणार.
हा, आज अं, मित्रमंडळाचा सपोर्ट आणि सहानुभूती, सहानुभूती म्हणण्यापेक्षा प्रोत्साहन, प्रोत्साहन देऊन आज एक नंबरचा मान मिळाला खूप छानरित्या. आज अं, सुट्टीला होते मुनीर पटेल. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज अं, गाडी आज तिन्ही फेरे सोडली, कसं होतं गाडीचं सुट्टीचं नियोजन?
सुट्टीचं नियोजन म्हणजे इथं आल्यावरती झालं ते, कारण की काल मी बैलाची सुट्टी मीच केली होती. आमचे मित्र असद भाई, त्यांचे वडिलाची डेट झाल्यामुळं अं, असद काही आला नाही आज.
हा, दोन तीन मैदानात
हो,
मग अं, मला रफिक धुरकरी म्हणे, भाई तुम्हाला आज अं, आपल्या गाडीवरती राहावं लागतंय. म्हणलं ठीक आहे, काही विषय नाही आहे, करू नियोजन होईन. आणि बोलून दाखवलं काहीतरी, कारण की बैल शिस्तीचा आहे, घेऊन पाहणार बैल आहे. आणि गाडी कोणत्या साईडला लागली तर गाडीचं टाकायचा विषयच नाही.
आज पब्लिकचा बादशाह म्हणून टायगरला ओळखल्या जातं.
गा- आपल्या मराठवाड्यामध्ये म्हणजे सगळ्या टॉपचं टायगरचं नाव म्हणजे खूप मोठं झालेलं आहे.
मोठं झालेलं म्हणण्यापेक्षा त्यांनी कमावलंय.
हा,
आज अं, तीन फेरे गाडी सोडली, कसं वाटलं काय?
एक नंबर, तिन्ही फेरे एकदम शिस्तीत गाडी ओढा, तळातून गाडी जशी निघली तशीच वरती पळत यायची. त्याच्यामुळं आम्हाला बी म्हणजे कॉन्फिडन्स वाढा का बाबा गाडी आपली गुलाल करणार शंभर टक्के.
आज एक नंबरचे मानकरी आहात, कसा आहे आनंद?
आनंद काय, मागच्या वेळेच्या मैदानमध्ये सुद्धा मी इथं एक नंबर केला होता आणि आज पण एक नंबरच झाला.
बघा मित्रांनो, आज अं, छत्रपती संभाजीनगरमध्ये बरीचशी नंदी आहेत, अं, बरीचशी नंदी वेगवेगळ्या भागात पळतात. आज अं, टायगर किती वेळेस आला ह्या भागात?
या भागात मला वाटतं दुसरी तिसरी वेळ आहे टायगरची,
दुसरीच वेळ झाला.
दुसरीच वेळेत आला आणि एक नंबरचा मानकरी झाला आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू करून दिलाय आज.
दुसरीच वेळ झाला.
आज अं, म- भैया आज गाडी तिन्ही फेरे रफिक भैया पळवली.
हो.
टायगर अं, बाकी बैलात आणि अं, रायात पळण्याचं काय अं, वेगळं पण आहे का?
नाही, टायगर मध्ये जे बैल पळण म्हणजे टायगरला स्पीडचा बैल लागत, शिस्तीचा बैल लागत. रायाची आणि त्याची गाडी जरा चांगली पळते.
आज अं, बैल अं, तीन फेऱ्यात पण पळतो आणि शंकरपटात पण पळतो, बिनजोडला पण पळतो.
हो हो.
शंकरपटात आणि तीन फेऱ्यात बैलाचं काय वेगळं पण दिसून येतं का?
नाही, बैल शंकरपटात पण एवढाच लंब पळत आणि तीन फेऱ्यात पण एवढाच लंब पळत.
हा,
आता चार पाच दिवस झाले, एका दिवसात दोन नंबर केले मी शंकरपटात.
बघा मित्रांनो, या बैलाचं बैलाला मिळालेलं एक देवाचं वेगळं वरदान आणि बलाढ्य ताकदीचा बैल.
खरं तर विचारण्यासारखं खूप काही आहे, पण अं, खूप वेळ घेत नाही, कारण की प्रवास खूप लंबा आहे आणि बैल काल सकाळी पहाटे लवकर आलेला आहे आणि जास्त त्यांचा वेळ न घेता त्यांना पुढच्या अं, वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ. पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.